योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे आता तुमचे दिवाळीचे आता बोनस जाहीर झालेले आहे तीन हजार रुपये. तर सर्व ताईंना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकारने अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला बोनस देण्याचं ठरवलेलं आहे. आणि बघा, ज्या तातडीच्या ज्या सूचना आहेत त्या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच तुम्हाला योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन बदल झालेला आहे. तातडीच्या सूचना म्हणजे आता ज्या ज्या महिलांनी बँकेत जाऊन जे तुमचे ई के वाय सी केले नसेल किंवा आधार सीडिंग केले नसेल, अदर भरपूर जे कामं आहेत ते तुम्ही केले नसेल, छोटे मोठे जे कामं असतील, कोणाचे बँकमधील पैसे कापले गेले असतील, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओ देणार आहे. बघा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, काहींचे पैसे का कापले गेले बघा, कारण की त्यांचं बँक खातं आधी ॲक्टिव्ह नसेल, ॲक्टिव्ह नसल्यामुळे त्यांचे जे पैसे आहेत ते कापले गेलेले आहे किंवा त्यांच्या खात्यावर काही शिल्लक नसतील. बहुतेक ताईंचे पैसे आलेच नाही, तर त्यांचे हे कोणाचं बँक खातं उघडलेलं आहे परंतु ॲक्टिव्ह नसेल, ते त्याला ई के वाय सी केले नसेल किंवा आधार सीडिंग केलेले नसेल किंवा असे भरपूर काही प्रॉब्लेम आहेत की त्याच्यामुळे तुमचे पैसे अजून आलेले नाहीत. कोणाकोणाचे जॉईंट खाते आहेत, कोणत्या कोणत्या महिलांनी एका एक बँकेमध्ये दोन दोन तीन तीन खाते उघडलेले आहेत, प्रत्येक बँकेचे वेगवेगळे, त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत. बघा, जर ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांनी पण ताण घेऊ नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये बोनस, दिवाळीचं बोनस जमा होणार आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी दिवाळीचं बोनस जाहीर केलेले आहे, तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर बँकेत जाऊन तुम्ही हे जे कामं आहे ते के वाय सी वगैरे, ई के वाय सी हे कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. आधार लिंक करून घ्या मोबाईलसोबत. बहुतेक पेंडिंग प्रॉब्लेम आहेत की आधार लिंक नाही. तर आतापर्यंत तुमच्या बघा दोन ते अडीच दोन लाख ते अडीच लाख महिला अशा आहेत की त्यांचे आधार अजून लिंक झालेले नाही, त्यामुळे त्यांना पैसे अजून मिळालेले नाही. तर ते म्हणत आहे की आमचे अजून पैसे आले नाहीत. काही काहींचं सर्व ओके आहे तरी पण पैसे अजून आलेले नाहीत. बघा, भरपूर कोणते ना कोणते सर्वांना प्रॉब्लेम चालू आहेत. आणि तुम्हाला बघा तीन हजारचा असा सुद्धा मेसेज जमा झालेला असेल की तुम्हाला तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये जम तुम्हाला मेसेज आलेला असेल. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन निर्णय आणि नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि जी क्विक माहिती राहते तीच मी देतो. बघा, तर ज्या ज्या ताईंना अजून बँकेमध्ये ते कामं असतील ते करून घ्या. तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह नसेल ॲक्टिव्ह करून घ्या. बँक खातं उघडलेलं आहे परंतु त्याच्यावर काही तुम्ही व्यवहारच केलेला नाही, त्यामुळे तुमचे ते पैसे पण कापले गेलेले असतील, असे पण काही आहेत.
ज्यांना सर्व ओके तरी पण अजून पैसे जमा झालेले नाहीत, तर सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे कोणतीही ताई बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, सर्वांना आम्ही टप्प्याटप्प्याने पैसे जाहीर करणार आहोत. तर आतापर्यंत बघा अडीच कोटीच्या वरती या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना हे पैसे दिले गेलेले आहेत. तर आता जो चौथा टप्पा आहे दिवाळीचा तुमचा, तर चौथा टप्प्यामध्ये पण तुम्हाला चांगला आता बघा मोबाईलचे पण मोबाईल पण मिळणार आहेत. मोबाईलचे पण फॉर्म चालू झालेले आहेत बघा. तर मोबाईलचे फॉर्मसुद्धा भरणं चालू झालेले आहे. असे भरपूर काही दहा ऑक्टोबरनंतर तुम्हाला मोबाईल पण मिळणार आहे बघा. दहा ऑक्टोबर हे मेसेज आता बहुतेक ताईंना हे पैसे आले नाही, त्यांनी दहा ऑक्टोबरपर्यंत वाट पहा आणि दहा ऑक्टोबरला नाही आले तर तुम्हाला ते खात्यामध्ये येणारच आहे. आणि बँकेत जाऊन जे तुमचे कामं असेल, जे पेंडिंग कामं असेल ते सर्व तुम्ही करून घ्या. Aadhaar seeding, mobile number link करून घ्या, के वाय सी करून घ्या. असे जे छोटे मोठे कामं आहेत ते सर्व कामं तुम्ही करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येत येतील, नाही तर येणार नाहीत बघा. बहुतेक ताईंना असं म्हणणं आहे की आमचे अजून सर्व ओके पण अजून एक रुपया पण आलेला नाही बघा. तर हळूहळू तुमच्या खात्यामध्ये पैसे आता जमवायला सुरुवात झालेली आहे. टप्प्याटप्प्याने हे पैसे येणार आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. तर ताईंना आता दिवाळी चांगलीच जाणार आहे. भाऊबीजेच्या दिवशी साहेबांनी पण तुम्हाला चांगले भेट दिलेली आहे. आता दिवाळी तुमची चांगली आनंदामध्ये जाणार आहे बघा. तीन तीन हजार रुपये अजून पुढे चौथ्या हप्त्यासंदर्भात पण वाढ करायला सुरुवात सुरू झालेली आहे बघा. चौथा हप्ता जो तुमचा आता येणार आहे त्याच्यामध्ये पण आम्ही अजून वाढ करणार आहोत, असं पण साहेबांनी एका सभेद्वारे सभेमध्ये सांगितलेले आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे तुम्ही सर्व ताईंनी आपले व्हिडिओ व्हिडिओ रेग्युलर बघत चला. ज्या ज्या ताईंना ॲप्रुव्हल झालेले आहेत, डिसॲप्रुव्हल झालेले आहेत, तर अशा सर्व ताईंना हे दिवाळीचं बोनस जे आहे तीन हजार रुपये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही असं नका समजा की आम्हाला तर अगोदरचे काहीच मिळाले नाही तर आता काय मिळतील, तर असं काही समजू नका तुम्ही. तुम्हाला हे तीन हजार रुपये खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि ज्यांना ज्यांना अगोदर मिळालेले आहेत त्यांनासुद्धा हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व ताईंना हे पैसे साहेब देणार आहेत. लाडकी बहीण योजना ही योजना खूप मोठी चांगल्या पद्धतीने योजना राब राबवली जात आहे. बहुतेक ताईंचे आता उपवास पण असतील दिवाळीचे, देवीचे, असं सर्व ताईंना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार आता येणार आहेत. बँकांमध्ये तुम्ही जे के वाय सी फॉर्म वगैरे सर्व जे पेंडिंग प्रॉब्लेम आहे ते सर्व तुम्ही क्लिअर करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत बघा. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि कोणाकोणाचा डी बी टी ॲक्टिव्ह नसेल, डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या.
आधार सीडिंग हे जे काही कामं आहेत ते सर्व तुम्ही करून घ्या. आणि सर्व ताईंना शुभेच्छा माझ्याकडून. तुमच्या सर्व जे तुमचे आता कामं आहेत ते पूर्ण होणार आहेत. बघा, आता साहेबांनी पण मीटिंगमध्ये सभेमध्ये सांगितले की लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत लाडकी बहीण योजनेचे. तर ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केला नसेल लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तर आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.